पोहरादेवी या स्थळाला बंजारा समाजात अनन्यसाधारण महत्त्व आहे. बंजारा समाजाची काशी म्हणून पोहरादेवीला ओळखलं जातं. जेवढं Banjari समाजात भगवानगडाला महत्त्व आहे तेवढंच वंज बंजारा समाजात पोहरादेवीला आहे. आणि बंजारा हे नाव काढलं की शहरी माणसाच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं, ते बांधकाम साईटवर काम करणारे मजूर आणि खूप आरसे असलेले विशिष्ट अशी वेशभूषा केलेल्या महिलांचं. बंजारा समाजात समाजातल्या महिला खूप आरसे असलेले वेशभूषा का करतात आणि बंजारा समाजातील लोक बांधकाम साईटवर काम करताना सर्रास का दिसतात? बंजारा नेमका कुठला समाज आहे आणि बंजारा आणि Vanjari एकच आहे का, असे वेगवेगळ्या प्रश्न अनेकांना पडतात. आपण याच प्रश्नाची आज महत्त्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बंजारा ही एक भटकी जमात आहे आणि इंग्रजपूर्व काळात घोड्यावरून मिठाचा वापर करणारी जमात म्हणून बंजारा प्रसिद्ध होते. मग घोड्यावरून मिठाचा वापर करत भट भटक भटकणारी ही जात स्थिरावली कशी? या प्रश्नासह ब्रिटिशांनी आणलेल्या अठराशे एकाहत्तरच्या कायमस्वरूपी गुन्हेगारीचा शिक्का लावणाऱ्या कायद्यात असल्या आल्यानं पल्लवी रेणके सांगतात की जगभरातल्या भटक्या जमातीमध्ये अन्य अभ्यासक आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतात इंग्रज राज्य आल्यानंतर त्यांना भारतातल्या जंगलावर प प्रभुत्व स्थापण्याची करायचं होतं, पण त्या व्यापारानिमित्त आणि कामाच्या शोधात देशभरातले जंगले आणि पादक्रांत करणाऱ्या भटक्या जमातीमुळे ते शक्य होत नव्हतं. जंगल हे आपलंच आहे आणि इथलं वर्चस्व हे आपलंच आहे असं मानणाऱ्या भटक्या जमाती त्यामुळे इंग्रजांनी केलेल्या सर्व हल्ले परतून लावले होते. आणि भारताच्या मग भारतातल्या अशा सर्व जमातीचे एक सर्वे केला आणि त्यांची एक यादी तयार केली. शेवटी त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी इंग्रजांनी एकूण अठराशे एकाहत्तरमध्ये जमातींना गुन्हेगारी जमात घोषित करण्याला कायदा आणला आणि आपल्यावरचा हा शिक्का पुसण्यासाठी मग बंजारा समाजातील लोकांनी इंग्रजांशी तह केला आणि त्यानुसार इंग्रजांनी समाजातल्या लोकांना बन बांधकाम कामासाठी स्वस्तातलं मनुष्यबळ म्हणून वापरण्यास सुरुवात केली. म्हणून मजूर काम करायला सुरुवात केल्यानंतर ही भटकी जमात मंडळी स्थानिक झाली आणि पारंपरिक व्यवसायातून ही मंडळी दूर गेली आणि मग या समाजानं इतर कामं करण्यास सुरुवात केली.
बंजारा समाजाचं अस्तित्व भारतातल्या असल्याचं पल् असल्याचं सांगतात, पण समाजातील मंडळी मात्र त्यांची मुख्य भूमी Rajasthan असल्याचं सांगतात. याचं कारण म्हणजे महाराणा प्रताप यांनी अनेक भटक्या जमातीचा राजाश्रय दिला होता, त्यांना जमिनी दिल्या होत्या आणि त्यांना वस्त्या उभारून दिल्या होत्या. यातल्या या बऱ्याच जमातीची मदत महाराज त्यांच्या मोहिमेसाठी घेत होते. उदाहरणार्थ घिसाडी समाज हत्यारं तयार करण्यासाठी मदत करत होता आणि बंजारा समाजातले सर्व देशातले रस्ते माहीत होते, म्हणून त्यांनी त्यांची मदत दळणवळण आणि रसद पोहोचण्यासाठी होत होती. पण महाराजानंतर मात्र या जमातीच्या वस वसाहत झाली आणि असे सांगतात. त्यामुळे बंजारासह Maharashtra आतील इतर काही भटके समाज त्यांच्या मूळ Rajasthan असल्याचं सांगतात. आणि बंजारा समाज मुख्यत्वे वायव्य आणि पश्चिम आणि बा उत्तर दक्षिण भारतातले जास्त आढळतो. बंजारा, गोर, lamani आणि Labhan अशी पोटजाती या समाजामध्ये आहेत किंवा अशा वेगवेगळ्या नावानं हा समाज ओळखला जातो. तर समाज नाईक नाईक परिवार या समाजातील अनेकांना खूप आरशी असलेली वेशभूषा करतात असं अवचट यांनी या पुस्तकात.